तर मित्रांनो ना बघू शकता जाम बिडा आहे, काहीतरीच बिडा आहे बघा. लोकाई आहे ना वाल अर्धाच बहुतेक काढलाय आणि अर्धा फेकून दिला. काय असतो.
त्याच वाटतंय.
तर मित्रांनो ना हे बघा एवढा बिडा काढलाय आणि हे बघा टाकलाय.
अमोलचा आजचा आहे. 8चा मध्ये कधी 11ची का तिची आहे.
आणि करणच्या हातात बघू शकता किती आहे.
11ची का 10ची 12ची आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अथर्व आणि तुम्ही बघा Atharv Patil vlogss. आजचा प्लॅन मित्रांनो असेल बिडा काढायचा. तर 2 दिवस झालेत आमच्याकडे पाऊस पडून, तर आता शेतात बिडा उगलेला असेल तर आम्ही काढायला चाललो आहोत. आमचे सर्व गँग आणलेली आहे मी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग जाऊया. हे बघा किती गँग आहे. आता चाल
आज चालू मित्रांनो बिडा काढायला. तर 2 दिवस झाले पाऊस पडून, तर लोकांनी बिडा काढायची सुरुवात केलेली आहे. तर आपण पण जाऊया आणि काढूया. चला तर मित्रांनो आता फोन माझ्याकडे आहे, तर आता चाललो बिडा काढायला. मित्रांनो बघा आता चालत पुढे, कारण की अथर्व तिथून घेतला मी फोन. इंद्र काय बोलणार व्हिडिओ, इंद्र काहीतरी बोलणार आहे, तर बघूया आता
लोकांनी सर्व उपटून नेलाय, आम्ही लेट झालो जरा.
बघूया. अमोल काय उचललं? हा बघा सर्व बिडा आता उपटताना ते.
हे बघा,
तर मित्रांनो ना हा बघा एक बिडा, हे बघा, हे बघा जो वाल असतो ना त्याचाच असतो, म्हणजे पडलेला अर्धे वाल असतात ना, अर्धेच घेत नाही, तर बघा त्याचा असतो तो.
हा चिटकून ठेवा, चिटकून.
तर आता मी पण शोधतोय कुठे कुठे भेटेल तिथं. हॅलो हॅलो बोल.
पहिल्यांदा तुम्हाला बिडा म्हणजे काय मग ते सांगतो बघा. आम्ही उन्हाळी पहिले वाल लावत होतो आणि त्याच्यातले जे शेंगाचे दाणे असतात ना ते अर्धे जमिनीत पडले जातात आणि नंतर पाऊस आता पडला ना की ते दाणे उगतात, त्याला बोलतात बिडा.
हा चला आता बिडा दाखवतो तुम्हाला. आता दाखव, पूर्ण दाखव.
हे बघा उपाटलाय, हे बघा यो बिडा, याला बोलतात बिडा.
बघा पिशवी भरली अर्धी. अमोल काय बोलणार? अमोल काय नाही बोलणार, किट्टू म्हातारे. <laughs> बघू शकता किट्टू म्हातारे.
इन्स्टाला आयडी आहे किट्टू म्हातारे.
मित्रांनो आज कोणच ना आलाय सोबत. आज इंद्र, मी, अथर्व, यश आणि करण. करण तिकडे लांबच आहे, काय करते काय माहिती. चप्पल चप्पल साफ करते. तर बघू शकता आजचा नजारा पण एक नंबर आहे.
कशा नको टाकू अमोल, तू त्याला नाही ते घरा.
पाऊस कमी पडलेला आहे,
नाही घराने
काय
या आपल्यासाठी आहे. बघू शकता इंद्र इकडे आहे.
आपले
आणि मित्रांनो हे बघा जाम बिडा इथं, हे बघा दिसतात उडवता पायाने. आणि त्यांना काय सांगायचा
बीजात नाही काढते वाटते.
बघा, हे बघा बिडा किती आहे, जाम बिडा आहे.
ही आहे ना, ही टोपशी आहे ना आपल्या 4 जणांची आहे आणि ही आत्ताची अथर्वची इकडे आहे. कारण काय बोलणार मी, हा बिडा कसा पहिल्यांदा अनुभव काय वाटतंय?
मी तर मित्रांनो पहिल्यांदा बिडा काढायला आलेलो आहे. मला बिडा म्हणजे तरी काय माहितीच नव्हता. आता हे सागर संच्या सोबत आहे त्यामुळे मला बिडा म्हणून काय समजतंय. तर मी एवढाच काही बोलू, मला त्याच्या पुढे.
झाला. जय हिंद जय भारत.
जय जय भारत.
<laughs>
फणी जोक नाही टाकतो.
सगळी जाम मेहनत घेतात सगळी, घरा कधी अशी मेहनत नसेल घेतली कोणी, खूप मेहनत.
पावसाळा चालू झालेला आहे, तुम्हाला खूप सारे व्हिडिओ येणार आहे. डोंगरावरच्या कासमालची पण आमच्या ती व्हिडिओ येणार आहे, आमच्या डोंगरावरची पण व्हिडिओ येणार आहे, भात लावाची पण व्हिडिओ येणार आहे, खूप साऱ्या.
व्हिडिओ येईल. हो सगळ्या आहे, उद्वणी उद्वणी भात लावायची बरील.
उद्वणीची कुठे येणार?
मी आणणार व्हिडिओ तुला.
आमच्याकडे काय उद्वण चढत नाही, त्याच्यामुळे काय चढतंय, कुठं चढतंय
चढतो मित्रांनो, तुला काय माहिती आहे. तर मित्रांनो ना बघू शकता जाम बिडा आहे, काहीतरीच बिडा आहे बघा. लोकाई आहे ना वाल अर्धाच बहुतेक काढलाय आणि अर्धा फेकून दिला. काय असतो
त्याच वाटतंय.
बघू शकता सर्वजण आता इकडे आले आहेत. इंद्रांनी पार भरलेली आहे टोपची.
इकडे सागर, सागर इकडे माझा फोटो काढ ना.
तर चला आता मित्रांनो सर्व बिडा आता काढतो आणि लास्टच्या व्हिडिओला भेटतो तुम्हाला. चला तर मित्रांनो ना हे बघा एवढा बिडा काढलाय आणि हे बघा टाकलाय.
अमोलचा आजचा 8चा मध्ये कधी 11ची का तिची आहे ती 11ची का 10ची 12ची आहे.
आणि करणच्या हातात बघू शकता किती खतरनाक.
11ची का 10ची आहे ती.
आणि अमोलला आता घेतलाय गेम मध्ये पूर्ण.
ती आता 9वीला गेली आता.
कमेंटमध्ये सांगा, गावातली व्हिडिओ बघतील तेव्हा कमेंटमध्ये सांगा याला का घेतलाय गेम मध्ये. बघू शकता कमेंटमध्ये नक्की सांगा.
दिल तुटलाय त्याचा अमोलचा.
हा प्रशांत दादा नक्की सांगणार आहे व्हिडिओ बघली तर. तर प्रशांत नक्की सांग तू याला काय बोलतात ते. आणि बघा बिडा घे चल.
हे बघा
आहेच आहे.
फायनली मित्रांनो आपला बिडा उपटून झालेला आहे, टोप भरलाय, अर्धी पिशवी भरलेली आहे. व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला लाईक करा. चला तर मग धन्यवाद.
आणि आपल्या गावाला विजय करा. <laughs>